gurumantra दहावीचा news eighteen Lokmat dot कॉमचा उपक्रम.
नमस्कार, माझी ओळख मी संजय विठ्ठल कानसे, नंदादीप विद्यालय गोरेगाव या शाळेतील शिक्षक असून गणित प्रावीण्य, गणित प्रज्ञा तसंच बालवैज्ञानिक परीक्षा ज्या वगैरे होतात त्यांचं मी कमिटी मेंबर आहे. त्याचप्रमाणे नवनिर्मिती मासूम या संस्थेमध्ये देखील मी काय कार्यरत आहे. सर्वप्रथम आधी गणित परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणिताबद्दल आधी पहिली मनातील भीती काढून टाका तुम्ही. गणितामध्ये पाठ्यपुस्तकात जी सोडवून दाखवलेली उदाहरणे असतात ती बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की हे शिक्षकांसाठी असतं किंवा दुसऱ्यांसाठी असतं. ही सोडवून दाखवलेली जी उदाहरणं आहेत ती प्रत्येक विद्यार्थ्याने आधी मुळात वाचली पाहिजे, वाचून ती सोडवता आली पाहिजे आपल्याला. तर त्यानंतर ती एक्झरसाईजमधली जी गणितं आहेत ती गणितं विद्यार्थ्यांनी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. पेपर आपण सोडवलेले असतील वर्षभरातील, त्या पेपरातल्या कोणत्या कोण कोणती गणितं चुकलेली आहेत त्या गणितांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव केला पाहिजे. आपल्या चुका परत होणार नाहीत हा प्रयत्न केला पाहिजे. पहिली ते दहावीपर्यंत तुम्हाला जे गणित शिकवणारे शिक्षक आहेत किंवा बाजूचा विद्यार्थी आहे किंवा कोणी काही तुम्हाला जे गणितामध्ये कोणी शिकवलेलं आठवत असेल आणि सोपं वाटत असेल तर त्याचं तुम्ही काय केलं पाहिजे, मदत घेतली पाहिजे. या शेवटच्या काळामध्ये आपण जे सोडवतोय ती गणितं त्यांना स्टेप बाय स्टेप मार्क कसे आहेत, अर्धा मार्क, एक मार्क कुठे कुठे दिला जातोय, ते आपल्या स्टेप पेपरमध्ये येत आहेत की नाही, ते मार्क आपल्याला व्यवस्थित मिळत आहे मिळणार आहेत की नाही याचा प्रयत्न केला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण घाबरून जाऊन काही वेळेला सोडवलेली गणितं पण काही वेळेला विसरेनासे होतो. त्यामुळे आधी पहिली मनातली भीती काढून टाका. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेला हा स्कोअर सब्जेक्ट आहे, त्याच्यामुळे पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी जो कॉन्फिडन्स लागतो तो ओव्हर कॉन्फिडन्स पण होता कामा नये, जेणेकरून तुमचे मार्क कमी होऊ शकतील. जी मुलं गणित वाचू शकतात, वाचून गणित लक्षात ठेवू शकतात, अशा मुलांनी बाजी मारली म्हणून समजा. म्हणून गणित वाचता आलं पाहिजे, वाचलेलं गणित आठवता आलं पाहिजे, जेणेकरून ते तुम्ही पेपरमध्ये सोडू शकाल. कारण कमी वेळात जास्त गणितं वाचलीत तर जास्तीत जास्त मार्क म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकाल. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
gurumantra दहावीचा news eighteen Lokmat dot कॉमचा उपक्रम.